अतिशय कमी वेळामध्ये, म्हणजे एक आठ दिवसापूर्वी आम्ही सगळ्यांना कळवलं की आपला कार्यक्रम आहे, बावीस तारखेला आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. तेवढ्या कमी वेळामध्ये ज्यांचा आपण गौरव करणार आहोत ते सन्मानार्थी शंभर टक्के उपस्थित आहेत, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो, अभिनंदन करतो. आजच्या दैनिक Adhunik Kesariच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय आयडॉल महाराष्ट्र पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सुप्रसिद्ध कवी, महाराष्ट्राचीच नव्हे तर देशाची शान असलेले आणि साहित्यामध्ये साता समुद्रापार मराठीचा झेंडा फडकवणारे ज्येष्ठ कवी, माझे मार्गदर्शक आदरणीय इंद्रजित भालेराव सर. मी पत्रकारितेत असताना ज्यांच्याकडे बघून मला वाटायचं की आपण असं सरांसारखं राहिलं पाहिजे, सरांसारखं सरांसारखे कपडे घातले पाहिजे, सरांसारखं स्टायलिश राहिलं पाहिजे, नुसतं राहूनच नाही तर सरांसारखे धडाकेबाज निर्णय घेतले पाहिजे, असं काम केलं पाहिजे. सर महापालिकेत आयुक्त होते, नंतर विभागीय आयुक्त होते, असे डॉक्टर पुरुषोत्तम भापकर सर. तुम्हाला भापकर सरांबद्दल नंतर मी सविस्तर बोलेल, पण सरांचा साहित्याशी खूप जवळचा संबंध आहे आणि नुसता साहित्याशीच नाही तर सरांवर एक चित्रपट सुद्धा निघालेला आहे. आम्ही सरांना तेव्हा, आता तर चिंगम पिक्चर आता आला, पण आम्ही तेव्हा त्यांना चिंगम म्हणायचो जेव्हा ते महानगरपालिकेत काम करायचे. एक डॅशिंग अधिकारी आणि साधेपणा कसा असतो मित्रांनो. मी सरांना भगवान सरांना फोन केला, म्हणलं सर आपण ज्यांचा सन्मान करणार आहोत ते सुद्धा व्यासपीठावर बसतील एवढ्या मोठ्या कामाचे काम करणारे व्यक्ती आहेत, तर त्यांचा सन्मान करण्यासाठी आपल्याला असा व्यक्ती पाहिजे की ज्यांच्या हात कुठं काळे झालेले नाही, ज्यांचा शब्द, ज्यांचं नाव कुठं खराब झालेलं नाही. मी नेहमी सांगतो भालेराव सर की पुरस्काराची माझ्या मताने एक त्रिसूत्री मी तयार केलेली आहे की पुरस्कार कोण देतंय, पुरस्कार कुणाला दिला जातो आणि पुरस्कार कुणाच्या हस्ते दिला जातो हे फार महत्वाचं आहे. अलीकडे पुरस्कार म्हणजे काय फार त्याच्याबद्दल मी तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही, पण त्याची गरिमा, त्याचं मोठेपण हे कायम राहिलं पाहिजे हा आमचा पहिल्या दिवसापासून प्रयत्न होता.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मला बऱ्याच जणांनी विचारलं की तुम्ही वेरूळला का पुरस्कार घेतला. मी म्हणलं आपण ऐतिहासिक लोकांना पुरस्कार देणार आहोत. ऐतिहासिक पुरस्काराचं नाव आहे, ऐतिहासिक दैनिक आहे आणि ऐतिहासिक स्थळीच तो पुरस्कार दिला पाहिजे. तुम्हाला माहित नसेल, आपण जिथं बसलो ते मिथिकल पार्क जे आहे ते एमटीडीसीचं आहे आणि हा एकदम म्हणजे सगळ्या गोष्टीचा खजिना आहे. म्हणजे तुम्ही कार्यक्रम झाल्यावर कुणी जर बघितलं नसेल तर ते आवर्जून बघा. इथं बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले घृष्णेश्वर जे आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शाहू महाराज ज्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही पावन स्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. आजच्या या भूमीत मी आधुनिक केसरीचा कुटुंब प्रमुख म्हणून तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करतो. भालेराव सर, भापकर सर, मी आता आपण जवळपास चोवीस लोकांना पुरस्कार देणार आहोत. मी चोवीस लोकांचं जर नाव सांगत बसलं तर आपला कार्यक्रम दोन दिवस चालेल आणि सगळ्यांची जर तयारी असेल दोन दिवस थांबायचं तर मी चोवीस लोकांचं एकेकाचं नाव घेऊन त्यांच्या कार्याचा उल्लेख करेन. साहेब, आपण अशा काळामध्ये वावरत आहोत की स्वतःच्या आई वडिलाला कुणी भाकर देत नाही, स्वतःच्या आई वडिलाचे मेल्यावर कुणी अंत्यसंस्कार करत नाही. मागे व्हॉट्सअपवर पोस्ट व्हायरल झाली होती, ती सगळ्यांनी वाचली असेल, ऐकली असेल, बघितली असेल. अमेरिकेमध्ये दोन भाऊ बहीण राहतात, त्यांचे वडील वारतात, तेव्हा ते दोघं ठरवतात की कोण जायचं, बाप मेला आपला, त्यांच्या अंत्यविधीला कोण जायचं. बहीण म्हणते तू जा, कारण पाच सहा महिन्यांनी आई मरणार आहे तेव्हा मी जाईल. वाटून घेतलं त्यांनी. ते म्हणे भाऊ म्हणे असं का म्हणते, कारण त्या म्हाताऱ्या म्हातारीचं एवढं प्रेम आहे की ती राहूच शकणार नाही नंतर, त्यामुळे मग मी जाईल ना, आता तू जा. अशा समाजात वावरताना, आई वडिलाला भाकरीचा तुकडा न खाऊ घालताना, अशा समाजात आपण वावरताना पुरस्कारर्थी असे आहेत, रांजणकर समोर बसलेले आहेत, जे बेवारस मृत्यूदेवावर अंत्यसंस्कार करतात. आमच्या मिरलताई समोर बसलेले आहेत, उच्च शिक्षित आहेत त्या. एक दिवस त्या घराबाहेर पडल्या आणि त्यांना एक जखमी गाय दिसली. त्यांनी त्या जखमी गायीकडे बघून त्याला त्यांना त्या गायीची दया आली. त्यांनी त्या गायीला हॉस्पिटलमध्ये नेलं, त्याच्यावर उपचार वगैरे केले पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये. आणि मग नंतर त्यांनी ठरवलं की मी आजपासून माझं पूर्ण आयुष्य गोसेवेसाठी मी अर्पण करेन. आणि आज त्या गोशाळा चालवतात. त्यांनी सांगितलं, साहेब मला पुरस्काराची गरज नाही. आमचे श्याम हेडाव सरांनी त्यांची युट्यूबला स्टोरी केली, आपल्या Adhunik Kesari युट्यूब चॅनलवर त्यांची स्टोरी आहे. मी म्हणलं ताई तुम्हाला गरज नाही हो, पण तुमचं काम बघून माझ्यासारख्यांनी प्रेरणा घ्यावी म्हणून या पुरस्काराची गरज आहे. ते कार्य जगापर्यंत गेलं पाहिजे.
आमचे धुळ्याचे तरुण तडफदार दोन पुरस्कार सन्मानार्थी आहेत. म्हणजे महानगरपालिका पाणी सोडत नाही म्हणून स्वतःचे पैसे खर्च करून न्यायालयात खटला चालवणारे. तर तुम्ही आयुक्त होता, तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही त्याबद्दल. म्हणजे एक एक पुरस्कार्थी असा आहे की तो पद्मश्री आणि भारतरत्नाच्या तोडीचा आहे. भविष्यामध्ये ते भारतरत्न आणि पद्मश्री याच्यामधले काही लोकांचं नाव तुम्हाला दिसेल याची मी शाश्वती देतो. आणि अशा पुरस्कार्थींना मी सर्वप्रथम नतमस्तक धन्यवाद. आपल्या सर्वांनी जी सेवा केली त्या सेवेचा कुठंतरी थोडासा हिस्सा मी पण व्हावा त्या अनुषंगाने मी हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यामध्ये नुसते पुरस्कार्थी समाजसेवाच करणारे नाही, म्हणजे आमचे धाराशिवचे विकासराव सर आहेत का, आलेले आहेत ना? हा, विकासराव सर आहेत. म्हणजे नुसते समाजसेवा म्हणजे सेवाच करणारे नाहीत की जे करोडोचा व्यवसाय करणारे आहेत आणि करोडोच्या व्यवसायामधून ग्रामीण भागातील युवकांना रोजगार उपलब्ध करून देणारे. म्हणजे समाजामध्ये मोठे लोक खूप आहेत, कमी नाही मोठ्या लोकांची. संत कबीर जसं म्हणतात, बडे हुए तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंथी को छाया नहीं, फल लागे अति दूर. अशा माणसाचा काय उपयोग जो खूप मोठा आहे पण त्याचा कुणालाच फायदा नाही. आमचे हे सगळे सन्मानार्थी जे तन मन आणि धनाने जे समाजसेवा करतात, आपापल्या पद्धतीने काम करतात. डॉक्टर जुमडे सर आहेत, कोरोनामध्ये त्यांनी प्रचंड काम केलं. म्हणजे त्यांची जेव्हा मी बातमी पाठवली तेव्हा वाचली, अरे म्हणलं सर, म्हणजे काही काही पुरस्कार्थींचं मी बातमी लिहिताना आमच्या उपसंपादकाला सांगितलं, अरे म्हणलं हे एक मोठी कथाच झाली ना, म्हणलं एवढी कशी हे करायची, कसं थोडक्यात करायचं. त्यांनी सांगितलं सर तुम्हीच करा, काय करायचं ते शॉर्टमध्ये. आमचे सगळे जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी इथं उपस्थित आहेत. बातमी कटछाट करणं किती अवघड असते आहे ना. आणि मग काय करावं, एवढं मोठं यांचं काम आहे, कुठल्या गोष्टीला ब्रेक द्यावा. काय असतं की बऱ्याच वेळेला असं होतंय की आपण एखादं चांगलं काम करायला जातो, पण तेव्हा आपल्याला नाव ठेवणारे खूप असतात. आता तुमची जबाबदारी वाढलेली आहे. तुम्हाला आयडॉल महाराष्ट्र हा आधुनिक केसरीचा पुरस्कार जे जगाचे आयडॉल आहेत त्यांच्या हस्ते देण्यात येत आहे. त्यामुळे यापुढे तुमची जबाबदारी वाढलेली आहे. मला शाश्वती आहे की तुम्ही यापुढे आणखी उत्साहाने काम कराल. तुमचा समाजाला, निसर्गाला, पर्यावरणाला आणखी जास्त फायदा होईल या शुभेच्छा देतो आणि सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.